नमस्कार माझ्या बंधू आणि भगिनींनो, ladkya bahini संदर्भात खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहेत. एकवीसशे रुपये जे काय आहेत ते आता एक डिसेंबर नंतर महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. ही आताची सर्वात महत्त्वाची बातमी आहे. परंतु याबाबत काही अटींची सुद्धा पूर्तता करणे काही महिलांसाठी खूप गरजेचं आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर लक्षात घ्या, एक डिसेंबरपासून महिलांच्या खात्यावर पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये पडण्यास आता सुरुवात होणार आहेत. जसं महायुती सरकारने निवडणुकीच्या अगोदर म्हटलेलं होतं, त्यातले त्यात मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटलेलं होतं की जसे आमचं सरकार येईल तसे आम्ही पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करू. तसं तर महाविकास आघाडीने म्हटलेलं होतं की आम्ही जे काही सरकार आता पंधराशे रुपये देत आहे, जर का आमचं सरकार आलं तर महालक्ष्मी योजनेअंतर्गत आम्ही तीन हजार देऊ. परंतु तसं काय होताना दिसणार नाही, कारण की महाविकास आघाडी सरकार आता सत्तेत नाही, परंतु महायुती सरकार पुन्हा सत्तेत आलेलं आहे. आता ते पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये करणार आहेत आणि त्यांनी हेही सांगितलेलं आहे किंवा त्यांनी म्हटलेलं होतं की आम्ही जे काही नोव्हेंबर डिसेंबरचे पैसे आहेत ते नोव्हेंबरमध्येच महिलांच्या खात्यावर जमा करू, म्हणजेच नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये महिलांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात करू. परंतु तसं होताना आपल्याला दिसत नाही, कारण की अद्यापर्यंत सरकारच स्थापन झालेलं नाही. जोपर्यंत सरकार स्थापन होत नाही तोपर्यंत पैशाची विल्हेवाट करणं सोपं नाही. त्यामुळे महायुती सरकारने किंवा एकनाथ शिंदे साहेबांनी म्हटल्याप्रमाणे की आम्ही आम्ही डिसेंबरचे पैसे नोव्हेंबरच्या शेवटच्या हप्त्यामध्ये देऊ आणि पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ, ते तरी आता होणार नाही. परंतु एक पक्की बातमी समोर येत आहे की महिलांच्या खात्यावर आता एक डिसेंबरपासून पैसे पडण्यास सुरुवात होणार आहेत. तर हो, एक डिसेंबरपासून महिलांच्या खात्यावर पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्यास सरकार टाक सुरुवात करणार आहे. तो त्यासाठी सरकारने खूप मोठा बदल केलेला आहे. काही अटींची पूर्तता आता तुम्हाला करावी लागणार आहे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. तुमच्यापर्यंत या बातम्या पोहोचणे खूप गरजेचं असतं, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओलाही लाईक करा. तर चला मग काय आहे त्या संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तर लक्षात घ्या, निवडणुकीच्या अगोदर महाविकास आघाडीने नेहमी या योजनेला विरोध केलेला आहे. त्या योजनेला त्यांनी म्हटलेलं आहे की ही रेवडी वाटणारी योजना आहे आणि त्यातले त्यात काही महिलांनी कागदपत्र जसे की आधार कार्ड म्हणा किंवा पॅन कार्ड म्हणा किंवा जन्मतारीख बदलून म्हणा किंवा होईना या योजनेचा लाभ घेतलेला आहे. म्हणजेच खोटी कागदपत्रे जमा करून एकवीसशे रुपये महिलांनी आपल्या खात्यामध्ये जमा करून घेतलेले आहेत. आता या सर्वांची चौकशी महाराष्ट्र शासनाने सुरू करण्याचे निर्देश दिलेले आहेत. आता निवडणुकीच्या अगोदर काय माहोल होता की निवडणुकीच्या अगोदर महायुती सरकारला मतदान हवं होतं, त्यांना मते घेणे गरजेचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी या योजनेकडे बारकाईने लक्ष दिले नाही. जितक्या महिलांनी अर्ज केले तितक्या महिलांचे त्यांनी अर्ज स्वीकारले, त्यामध्ये नीट योग्यरित्या त्यांनी चौकशीही केलेली नाही. परंतु आता या योजनेची सखोल चौकशी करण्याचे आदेश सरकारने दिलेले आहे. हे सर्व काही उघडकीस केव्हा आलं तर लक्षात घ्या, वार्षिक शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होतील असं म्हटलेलं आहे या योजनेवर, म्हणजे शेहेचाळीस हजार कोटी रुपये खर्च होत आहे या योजनेवर. परंतु मागील जे काही पाच हप्ते जमा केले त्या हप्ते जसे जमा झाले तर सरकारला खर्च वाढताना दिसला. म्हणजे जो काही वार्षिक शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा खर्च केलेला होता त्यामध्ये सरकारला वाढ होताना दिसली. सरकारने महिलांचा अंदाज लावलेला होता, परंतु ही खर्च नियोजित खर्चापेक्षा जास्त होताना दिसत आहे. त्यामुळे सरकारने चौकशीचे आदेश जारी केलेले आहेत की कोणती महिला पात्र असून सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांची चौकशी करण्याचे आदेश सरकारने दिलेले आहे. मग यासाठी आता काय करावे लागेल तर लक्षात घ्या, पहिलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. जर एखाद्या महिलेने खोटी कागदपत्रे जमा करून या योजनेचा लाभ घेतलेला असेल, त्यावेळेस जर का त्या महिला उमेदवाराकडे खरे कागदपत्रे नसतील तर लक्षात घ्या, अद्यापपर्यंत चौकशी सुरू आहे. भलेही तुमच्या चौकशी अंती खोटी कागदपत्रे आढळली, परंतु त्या अगोदर तुम्ही खरी कागदपत्रे काढून घ्या. भलेही तुमचे पैसे जरी बंद झाले, पण जर तुमच्याकडे खरी कागदपत्रे असतील तर तुमचे पैसे पुन्हा चालू होतील. त्यामुळे अजून पण वेळ आहे, खरी कागदपत्रे काढून घ्या. त्यावेळेस जर का महिला उमेदवाराकडे आता माहितीच आहे आपल्याला फॉर्म भरताना जर का खरी कागदपत्रे नसतील तर आता खरी कागदपत्रे काढून घ्या, कारण ज्या महिलाकडे सुरुवातीला तिने खोटी कागदपत्रे दिले परंतु सध्या तिच्याकडे खरे कागदपत्रे आहेत, तिचे पैसे बंद होणार नाही. आता लक्षात घ्या, काही महिलांचे अर्ज प्रलंबित आहेत. अशा अडीच ते तीन लाख महिला आहेत की ज्यांच्या अकाउंटवर अद्यापर्यंत एक रुपया जमा झालेला नाही. जसं बाकीच्या महिलांच्या खात्यावर पाच हप्ते जमा झालेले आहेत पंधराशे पंधराशे रुपयाचे, परंतु अशा काही महिला आहेत की ज्यांच्या अकाउंटवर अजून एक रुपया जमा झालेला नाही. तर लक्षात घ्या, तुमच्या अर्जांची छाननी चालू झालेली आहे. जसे तुमच्या अर्जाची छाननी कंप्लीट होईल त्या महिन्यापासून तुम्हालाही खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. आता तुम्हाला पंधराशे ऐवजी डायरेक्ट एकवीसशे रुपये जमा होण्यास सुरुवात होईल. मागील उरलेले हप्ते तुम्हाला जमा होतील की नाही याची माहिती अद्याप आपल्यापर्यंत पोहोचलेली नाहीत, परंतु जशी ती माहिती मिळेल तुम्हाला ते कळवलंच जाईल. लक्षात घ्या, तुम्ही योग्यरित्या कागदपत्र भरणे गरजेचे आहे. तुम्ही जे ऑनलाईन फॉर्म भरलेले होते त्यामध्ये योग्य कागदपत्र देणे गरजेचे असल्या कारणानेच तुमचे अर्ज स्वीकृत होतील, नाहीतर बाकीच्या महिलांसारखे तुमचे अर्जसुद्धा बाद केले जातील आणि आता नवीन फॉर्म भरण्याची मुभा राहिली नाहीत. ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत परंतु त्यांच्याकडे आता खरी कागदपत्रे आहेत, सुरुवातीला त्यांनी खोटी जमा केली परंतु आता खरी कागदपत्रे त्यांच्याकडे आहेत, तर ते कागदपत्र पडताळून त्यांच्या खात्यावरही पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे त्यांचे पैसे तरी अचानक असे बंद होणार नाहीत. फक्त खरी कागदपत्र त्यांच्याजवळ असणे गरजेचे आहेत. ह्याच अटींची त्यांनी पूर्तता करणे गरजेचे आहे. लक्षात घ्या, ज्या महिलांचे प्रलंबित अर्ज आहेत परंतु भरता अर्ज भरता भरता त्यांच्याकडून काहीतरी चूक झाली असेल तर त्यांना पुन्हा अर्ज करण्याची मुभा मिळणार आहेत. त्यांच्या अर्जामध्ये त्यांना दुरुस्ती करण्याची मुभा त्यांना दिली जाणार आहे. त्यामुळे त्या महिलांनी सुद्धा काळजी करण्याची गरज नाही. जसे तुमची दुरुस्तीची म्हणजेच दुरुस्ती करण्याची अपडेट तुम्हाला दिली जाईल त्यावेळेस तुम्ही फॉर्ममध्ये दुरुस्ती करून योग्य ती माहिती भरून ती दुरुस्ती सुधारू शकतात. त्यामुळे त्या महिलांनी सुद्धा काळजी करण्याची गरज नाही. फक्त खोटी माहिती ज्या महिलांनी जमा केलेली आहे त्यांनी खरी माहिती मिळवून घ्या. बाकी हीच महत्त्वाची अपडेट मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर एखाद्या महिलाचे पैसे बंद झाले तर ते कोणत्या कारणाने होतील हे सुद्धा त्या महिलेला कळवलं जाईल. बाकी ज्या महिलांनी खरी माहिती भरलेली आहे त्यांचा फॉर्मसुद्धा स्वीकृत झालेला आहे, त्यांना प्रत्येक महिन्याला हप्तासुद्धा पडत आहेत, तर त्या महिन्यांनी कोणती काळजी करण्याची गरज नाही. त्यांना एक डिसेंबरपासून त्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. आता पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये त्या महिलांच्या खात्यावर येण्यास सुरुवात होईल, म्हणून त्यांनी अद्याप तरी काळजी करण्याची गरज नाही. फक्त प्रलंबित अर्जावाले आणि खोटी माहिती जमा केलेल्या महिलांनाच काळजीची गरज आहे. फक्त त्यांनी खरी माहिती त्यांच्याजवळ असू द्या, भले फॉर्म रिजेक्ट झाला तर ती खरी माहिती दम-, जम-, जमा करून तुम्हाला तुमचे पैसे पुन्हा चालू करता येणार आहेत.
बाकी काय अडचण आली तर मी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवेलच. बाकी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. भेटूया आपण पुढील अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसह पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तरी धन्यवाद.